जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील संग्रामपूर, शेगाव आणि जळगाव जामोद या तीनही तालुक्यामध्ये 22 जुलै 2023 रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी सर्वसामान्य जनतेला आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी मतदारसंघातील सर्वच पक्षांचे नेते एकटवले होते. त्यावेळी सर्वपक्षीय नेत्यांच्या एकजुटीमुळे महापुराने नुकसान झालेल्या सर्वसामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला होता. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी शासनाकडे आपत्तीग्रस्तांना तात्काळ आर्थिक मदतीसाठी पाठपुरावा करून न्याय मिळवून दिला आहे. परंतु जळगाव जामोद महसूल विभागातील तलाठी व काही दलालांच्या माध्यमातून लाखो रुपयांचा निधी बोगस लाभार्थ्यांना वाटप केल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आला आहे. त्यामुळे या नैसर्गिक आपत्तीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले नागरिक अद्यापही आर्थिक मदतीपासून वंचित राहिले आहेत. खरे लाभार्थी सोडून बोगस नागरिकांना निधी वितरित केल्याने महसूल प्रशासनास सर्वसामान्य नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. मात्र या विरोधात जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार शब्द काढायला सुद्धा तयार नाहीत. आपत्तीच्या वेळेस सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे मतदारसंघातील विरोधी पक्षनेते या भ्रष्टाचाराविरोधात मूग गिळून गप्प का बसले आहेत, असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडला आहे. नागरिक आपत्तीतील निधी बोगस लाभार्थ्यांना वाटप करणाऱ्या तलाठी, संगणक चालक तथा मध्यस्थी लोकांविरुद्ध कडक कार्यवाही करण्यासाठी कोणत्याही पक्षाचे आंदोलन होत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. या प्रकरणाला राजकीय विरोध होत नसल्याने महसूल प्रशासनाने भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांविरुद्ध कार्यवाही न करता बोगस लाभ घेतलेल्या 72 जणांकडून निधीची वसुली सुरू केली आहे. त्यामुळे खरे गुन्हेगार सराईतपणे मोकाट फिरत असून त्यांना एका प्रकारचे अभयच मिळाल्याचे यावरून दिसून येते. सर्वसामान्य नागरिकांचा केवळ निवडणुकीपुरताच उपयोग करून संकटात वाऱ्यावर सोडून देण्याची वृत्ती सध्या मतदारसंघाच्या राजकारणात दिसून येत आहे. या भ्रष्टाचारातील बोगस लाभार्थ्यांसह यांना मदत करणाऱ्या सर्वांचीच नावे MCN न्यूजच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहेत. तरीही विरोधी पक्ष नेते तथा राजकीय पुढारी सर्वसामान्य जनतेच्या न्यायासाठी व भ्रष्टाचारी व्यक्तींविरुद्ध कार्यवाही करण्यासाठी कोणतेच आंदोलन करीत नसल्याने केवळ निवडणुकीसाठीच जनतेचा उपयोग करून त्यानंतर त्यांना वाऱ्यावर सोडून देत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. त्यामुळे जनतेने कोणाचीही अपेक्षा न करता आपल्या न्याय हक्कासाठी लढाई स्वतःच लढावी आणि निवडणुकीमध्ये प्रत्येकाला आपली जागा दाखवून देणे हीच काळाची गरज आहे, असे म्हटल्यास काहीही वावगे होणार नाही. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.